नमस्कार, रामकृष्ण हरी महाराष्ट्र. थोडं ज्योतिषी आणि थोडं वैयक्तिक. दिवसभर ऑफिस चालवत असताना एक गोष्ट सतत समोर येते समोर येते की चाळीसी नंतरचं वैवाहिक जीवन. आता बऱ्याचशा लोकांचे घटस्फोट झालेले आणि चाळीशी नंतर यांना लग्न करायचे, म्हणजे पुरुष जवळजवळ पन्नास बावन्न क्रॉस केलेले आणि बायका जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस क्रॉस केलेले. काही काहींना आपण जर चार पाच वर्षापूर्वी घटस्फोट झाला आणि दोघांचेही जर लग्न झालेले नसतील तर आपण त्यांना सोबत आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो. हे सोशल वर्किंग म्हणा आणि अशा बारा ते तेरा केसेस मी त्या सक्सेस केलेल्या आहे. म्हणजे वैयक्तिकरित्या दोघांनाही भेटायला बोलवलं जातं, त्यांच्या पत्रिकेतल्या काही अडचणी असतील त्या काढल्या जात्या, थोडं काउन्सिलिंग केलं जातं आणि ते सोबत राहतात. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की मग आता चाळीशी नंतर किंवा पन्नाशी नंतर लग्नाची गरज काय? आता पन्नाशी नंतरच्या किंवा पंचेचाळीशी नंतरच्या लग्नाला काही शारीरिक सुखाच्या लालशेनीच लग्नाची गरज असते असं नाही आहे. बरेचसे शारीरिक आजार शरीरात डोकवता आणि मानसिकरित्या एकमेकाला सपोर्टची फार गरज असते. म्हणजे मी माझी माझ मी माझ्याबद्दल सांगाल तर माझं कसं असतं की मला नवरा घरात आल्यानंतर दिवसभर काय झालं ना हे एकटीला बडबड बडबड करायची असते. नवरा मला कधी होकारा देईलच याची काही गॅरंटी नाही. कधीतरी विचारेल प्रश्न, हां असं का, मग कधी ते तसं का, ठीक आहे. पण मग बऱ्याच वेळेस ब मला काही प्रतिउत्तर देणारच आहे असं नाही, पण मला ना सगळं कोणाला तरी ते सांगायचं असतं आणि हक्काची व्यक्ती असते आपला नवरा. आणि बडबड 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 कंटिन्यू करून, हां मी किती मोठी असू दे, मी ॲस्ट्रोलॉजर असू दे, मी वास्तुतज्ञ असू दे, मी अंकतज्ञ असू दे, मी कितीकच संसार सोयीला लावू देत, पण मा मी जगासाठी मी खूप दृढ आहे, मी खूप निश्चयी आहे, जगासाठी मी खूप कडक आहे, मी पत्थर दिले किंवा मी खूप स्ट्रॉंग आहे, पण मी पण एक कुठेतरी स्त्री आहे, मी पण तुटते. <clears throat> मग मी कोणापाशी बोलते तर मी माझ्या नवऱ्याला त्याने फरक नाही पडत त्या बडबडीने, पण मग मला माझ्या नवऱ्यापाशी सगळं मोकळं सांगून व्हायचं राहतं. मी बडबड बडबड करत राहते आणि नवऱ्याचा एक सपोर्ट म्हणून एक दोन तीन मिनिटांनी हा येतं आणि मग मी शांत झाले तर परत हां मग पुढं काय झालं, मग मी सुरू होऊन जाते. म्हणजे थोडक्यात आहे ना, चाळीशी नंतर किंवा पंचेचाळीशी नंतर एवढं तरी कळतं की ह्या व्यक्तीला फक्त व्यक्त व्हायचं आहे, त्या गोष्टींनी फरक नाही पडत आहे. पण ज्या गोष्टी मनात साचल्या याचा ट्रेस येतो, कारण दिवसभराचं ते काम आहे, ते ट्रेस आहे, कोणातरी पशी बोलायचं असतं. मग हे जर मी माझं उदाहरण सांगितलं तर अशा अनेक जोडप्यांचं तसंच उदाहरण आहे. म्हणून कोणी चाळीशी नंतर, पंचेचाळीशी नंतर, पन्नाशी नंतर विवाह करायचं म्हणत असेल म्हणून तो शारीरिक सुखासाठी म्हणतो असं होत नाही. पत्रिकेमध्ये बऱ्यापैकी सप्तम खराब झालाय म्हणून घटस्फोट होतो, तीन तीन घटस्फोट होतात आणि मग चौथंही लग्न करायची कधी कधी वेळ येते. आणि ते लग्न, आणि खरं सांगू का तुम्हाला, लग्न एकविसाव्या किंवा बावीसाव्या वर्ष टिकण्याचे योग तरी मी तर म्हणते कमी चान्सेस आहे. पण लग्न खरंच चांगल्या पद्धतीने टिकण्याचे योग कधी येतात तुम्हाला सांगू का? खरंच चाळीस पन्नाशी नंतरच येतात, कारण ऑप्शन उरत नाही. शरीरात बरेचसे आजार डोकवतात, मानसिकरित्या एकमेकाला गरज असते, ऑप्शन संपतात, दुसरे कोणाशी जमत नाही. मुलीचे आईवडील म्हातारे मुलीचे आईवडील माहेरी म्हातारे झालेले असतात किंवा बऱ्यापैकी त्यातलं एखादं गेलेलं असतं किंवा दोघंही गेलेले असतात किंवा कुठल्या तरी आजाराने ग्रस्त असतात. आणि सेम मुलाचं पण तसंच असतं की आईवडिलांना सेवा करण्यासाठी कोणीतरी गरजेचं असतं सतत. आणि नवरा जर, तो माणूस जर ड्युटी करत असेल तर त्याला माहिती आहे की हे सगळं माझी बायकोच उत्तमरित्या सांभाळते, त्याच्यामुळे हिच्याशी जमून घेणं मला फार गरजेचं. किंवा त्याच्या डोक्यात ही गोष्ट सतत येते की आत्ता मला हिच्याशिवाय ऑप्शन नाही, कारण माझ्या आईवडील म्हातारे झाले, त्यांना माझ्यासाठी माझ्या आईला पोळी पण करता येत नाही आहे किंवा माझ्या वडिलांना माझ्यासाठी भाजीला आणायला मार्केटपर्यंत जाता येत नाही. म्हणजे माझी खरी सहचारिणी माझी बायकोच आहे आणि मग मी आता हे ॲडजस्ट करायला हवं. तर मग ह्या हिशोबाने का होईना ते ॲडजस्टमेंट होते. आणि मी सांगते की चाळीशी नंतर खरी ॲडजस्टमेंट सुरू होते. नंतर बऱ्याच जणांचं मी बघितलेली की सुनमूल पण कधी कधी यांच्याशी जमत नाही म्हणून सोडून जातात, पण हे असे जगतात की जसं विशी बावीशीतलं कपल आहे, इतके सुंदर जगतात. चांगल्या चांगल्या ठिकाणी फिरायला जातात, चांगल्या चांगल्या हॉटेलला जेवायला जातात, तीर्थ स्थळी जातात, एकमेकाच्या आवडीने स्वयंपाक केला जातो, खूप छान गप्पा मारतात हे लोकं. आणि ज्याही लोकांचे सुनमूल त्यांना सोडत असतील किंवा त्रास होत असेल तर त्यांना हे काउन्सिलिंग करतात जाऊन. व आझाद पंछी झाले त्यांना अडवून ठेवू नका, जाऊ द्या, पुढं फार आपण लईच जागेवर पडलं तर त्यांच्याशिवाय कोण बघणार आहे, त्यांनाही लाज वाटणार आहे, बघणार आहे. ज्यावेळेस आपण अजून वीस पंचवीस वर्षांनी जागेवर पडणार आहे तोपर्यंत त्यांचं आयुष्य फार पुढं निघून गेलेलं असणार आहे, त्यांचे पोरं वीस पंचवीस वर्षाची झालेली असणार आहे. निदान त्यांच्या पोरांनी हे सगळं बघावं, ते संस्कार ते आदर्श त्या पोरांना लागावे म्हणून तरी ते आपल्याला आपलं आपलं सगळं करतील. आणि मधल्या काळामध्ये आपण त्यांना पण त्रास देऊ नये. मग ते जर बाजूला जात असतील तर आपलं काम काय, आठ दिवसांनी एक चक्कर मारणं, नातवांवर खूप प्रेम करणं, नातवांना खाऊ नेणं, ते आपल्याशी बोलले तर नक्कीच चांगल्या पद्धतीनं बोलणं, नसतील बोलतील नसतील बोलत तरी त्यांना न टॉन्ट मारता निघून येणं. कारण सुख आणि प्रेम आणि स सगळं काही मनुष्य जन्मात भाग्याने भेटतं, बिना भाग्याचं काहीच नाही आहे. कर्म करत जावं, हां कर्म करत जावं, मग त्याच्यात फळाची अपेक्षा केलीच पाहिजे असं काही नाही. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलंय, अर्जुना तू लढत राहा, <clears throat> जीत हार ही माझ्या हातात आहे किंवा मी देणार आहे तुला.
किंवा ती भाग्यात असावी लागते. पण तू जर म्हणशील का मग जीत हार जर भाग्यात आहे तर मग मला जागेवर बसून बसे भेटेल असं नाही आहे. मला काही ना काही करावंच लागेल तरच ठरेल जीत की हार. एकतर मी तर म्हणते ब- जिंकणारा हा एक नंबर असेल तर हरणारा दोन नंबर असेल. दोन नंबर येण्यासाठी बी पळावंच लागतं आणि एक नंबर येण्यासाठी पळावंच लागतं. निश्चित काय तर पळणं गरजेचं आहे, म्हणजे निश्चित काय तर कर्म गरजेचं आहे. तर असेही लोक काउन्सिलिंग करतात. आता ना फार छानसा हा गोड विषय. आता म- मी स्वतःही चाळीशी क्रॉस केली, त्याच्यामुळे मला ह्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने जाणवायला लागल्या आणि जेव्हा असे कपल येतात तेव्हा आनंद होतो. आणि मला धन्यताही वाटते की माझी ॲस्ट्रोलॉजी फार गरजेची होती, कारण मी ॲस्ट्रो काउन्सिलर मी पहिल्यापासूनच आहे. मी सहा हजार मुली टेलरिंगमधून, पार्लरच्या क्लासेसमधून त्या ऑलरेडी उभ्या केलेल्या होत्या. आत्ता ते काउन्सिलिंग आणि त्या मुली जेव्हा संसार सोडायचा म्हणायच्या, नवरा त्रास देतो म्हणायचा, मी त्यांना म्हणायचे तुम्ही पायावर उभ्या राहा, पैसा कमवायला लागा, तुम्ही त्याला वेळ कमी दिला का तुझी उणीव जाणवेल आणि दुसरी गोष्ट ना तुमचे भांडणं कमी होतील आणि पैसे आले की बऱ्याच समस्या सुटतात, असं माझं त्यांना म सांगणं असायचं. त्याच्यामुळं काउन्सिलिंग हे माझ्या वाट्याला असं समजायचं की वयाच्या सतराव्या अठराव्या वर्षापासूनच आलेलं होतं. पण आता खूप छान पद्धतीने काउन्सिलिंग ह्या लोकांचं केलं जातं आणि ज्योतिषाबरोबर हे जे काही रोज समोर येतं ते छान. त्याच्यानंतर चाळीशी नंतरचं वैवाहिक जीवन हे बऱ्यापैकी मानसिक इच्छेसाठी, मानसिक सुखासाठी गरजेचं आहे आणि एकमेकाच्या काळजीसाठी गरजेचं आहे. आणि जेही लोक म्हणत असतील पन्नाशी क्रॉस केली तरी त्यांनी जरूर लग्न करावं. जीही स्त्री म्हणत असेल पंचेचाळीशी क्रॉस केली तिने जरूर लग्न करावं आणि एक मानसिक आधार घ्यावा आणि एकमेकाचा आधार होऊन जगावं. एक दिवस सगळ्यांना मरायचंच आहे, पण मधला जो प्रवास आहे ना याला जगणं म्हणतो. आणि मग हे जगणं छान करा. रोजच जीवावर येईल असं जगणं नको व्हायला. म्हणजे मला रोज म- मरण येत नाही, म्हणजे रोजच्या जीवनाचा मला कंटाळा आला, मी मृत्यूची वाट बघतोय. म्हणजे मी फक्त रोज कामावर जाते आणि किंवा मी कामावर जातो, रोज कामावरून येतो, मग आलेल्या पगाराचा हिशोब ठेवतो आणि कधीतरी घरात बनवतो, कंटाळा आला तर बाहेरून मागवतो, माझ्याशी कोणी बोलायला नाही, मी बोललो तर फक्त मोबाईलशी बोलतो, गुगलशी बोलतो किंवा मग मी टी व्ही बघतो. जिवंत माणसं आपल्या आजूबाजूला हवे की गुगलवरचा कुठलीच माहिती तुम्हाला जागेवर पडल्यावर उठवणार नाही किंवा जागेवर पाणी आणून देणार नाही किंवा जागेवर नाश्ता पण देणार नाही. टी व्हीमधली कुठलीच मालिकेतली हिरोईन किंवा ॲक्टर तुम्हाला येऊन दवाखान्यात नेणार नाही किंवा मेडिसिन देणार नाही. त्याच्यामुळं जी हे सगळी उपकरणं आपल्या मनोरंजनासाठी साठी झालेले आहे. त्याच्यामुळं तुम्ही जीवनासाठी जोडीदार गरजेचाच. त्याच्यामुळं असं जरी तुम्हाला कोणी, आणि बरेच जण असं सांगताना खूप संकोच करतात की मॅडम आता मग मला परत लग्न करायचं आहे, पुरुष असू दे का स्त्री असू दे, फार संकोचित होऊन आणि मग विचारतात, विचारू का नको, विचारू का नको. तीन वेळेस तर मलाच विचारता, मॅडम विचारायचं आहे तर विचारू का? मग मला त्यांना सांगावं लागतं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी ही खुर्ची निवडताना, ही डिग्री निवडताना शपथ घेतलेली असते की आईने ते विचारलेल्या प्रश्नाचं जो प्रश्न आहे तो मुलाला सांगण्याचा मला अधिकार नाही आहे, त्याच्यामुळे मी ते कोणालाही सांगणार नाही. आणि दुसरी गोष्ट, डॉक्टर, वकील आणि ॲस्ट्रोलॉजर यांच्यापासून तुम्ही लपवू शकत नाही. आणि तुम्हाला जरी वाटत असेल की खुर्चीवर बसलेली स्त्री फक्त चाळीशीतली म्हटल्यावर हिला अनुभव नाही, लक्षात घ्या, देव जर एखाद्याला एखादं पद देत असेल किंवा एखाद्या शिक्षणाची पात्रता देत असेल तर त्याला सगळ्या दुःखातून काढलेलं असतं, सगळ्या गोष्टींची जाणीव करून आणि देव एखादी गोष्ट ठण ज्याला म्हणतो ना खंबीरपणे देतो. तर त्यातली मी एक व्यक्ती आहे. मी चाळीशीच्या वयामध्ये ऐंशीचे दुःख पाहिलेले आहेत, त्याच्यामुळं मला सगळा तो अनुभव आहे. आणि खरोखर सांगते, अशा पद्धतीने खूप लग्न पण मी लावून दिलेले. आणि सडनली आज ज्या दिवशी व्हिडिओ केले आजच तीन केस तशा आलेल्या आहे. आणि मी त्यां ज्यांच्याशी घटस्फोट झालेले ह्याच जोड्या एकत्र आणायच्या बघितलेले, कारण ॲक्च्युली ते फोनवर एकमेकाशी बोलतात. मग काय झालेलं आहे, फक्त सेकंड टाईम माळ टाकायची आणि थोडंसं काउन्सिलिंग करायचं आहे त्यांना आणि त्यांच्याशी बोलायचं आहे मला. आणि ही लोकं आल्यावर मी नक्की बोलेल, यांचं काउन्सिलिंग करेल आणि यांना पुढं नेईल. तर यूट्यूबने हा व्हिडिओ मी चाळीशी नंतरचं वैवाहिक जीवन बोलले म्हणून जनरल विषय म्हणून तो लोडिंगला घ्यायचा नाही असं सोडू नका. जरी माझं ज्योतिषी चॅनल आहे तर माझं ह्या सगळ्या गोष्टींशी कनेक्शन येतच कसं नाही कसं. आणि हे जनता ऐकणारी, तुम्हाला जर वाटत असेल माझ्याकडून असे सतत व्हिडिओ, तुम्ही काय करता, शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज देता, लाँग व्हिडिओला व्ह्यूज देता येत नाही देत नाही. मग माझं होतंय कसं माहिती आहे का, ह्या मोठाले व्हिडिओ मग मला करायला ना जरा जीवावर येतं, भीती वाटायला लागते की मी का वेळ द्याय वेळ द्यायचा. तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. आणि ज्याही व्यक्तीला माझं कन्सल्टिंग घ्यायचं आहे तर माझा नंबर आहे ऐंशी पंचावन्न त्रेसष्ट सत्तावीस चौतीस. माझा ॲड्रेस आहे नाशिक, सातपूरच्या पुढे सातमाऊली चौक, महिंद्राचं दुसरं गेट, हां, आणि शिवनेरी बंगलो. आणि नंबर मी तुम्हाला सांगितलेलाच आहे. माझी फी येते ज पाचशे आ पाचशे ते अकराशे, आणि त्याच्या पुढे जर प्रश्न फार गंभीर असेल तर एकवीसशेपर्यंत जाते, हे तुम्ही लक्षात घ्या. जोडीने आले तर फी आणखी वेगळी पडते, टाईम कसा दिला जातो त्याच्यानुसार. तर चाळीशी नंतरचं वैवाहिक जीवन स्वतः यूट्यूबने सुद्धा व्हायरल करावं, म्हणजे मी ह्या सोशल विषयावर सतत बोलल. रामकृष्ण हरी महाराष्ट्र. माझी डिग्री आहे सायन्स ॲस्ट्रोलॉजी, अंकतज्ञ, वास्तुतज्ञ आणि साबरी स्पेशल. आणि वारकरी संप्रदायाचे आम्ही लोक आहोत. आम्हाला माणसाला माणसं मिळवणं फार छान वाटतं, माणसात माणसं बसवणं फार छान वाटतं. मृत्यू हा एकाकी नको व्हायला, मृत्यूच्या वेळेस कोणीतरी शीप देणारा तरी जवळ असावं. एवढी मरताना सुद्धा आम्ही माणुसकी सोबत घेऊन जगणारे माणसं आहोत. रामकृष्ण हरी.